उपोषण हो जाणून बुजून आणि मुद्दाहून म्हणावं लागणार आहे पुन्हा पुन्हा उपोषणाचे आणि आंदोलनाच्या वेळ आणणं कारण वेळ असताना अधिवेशन असताना सगळं हातात असताना सहजरित्यानं काम होणार होतं ते विनाकारण पाठीमागे ठेवून काल बघितलं मग त्यांनी त्याचे परिणाम काय झाले ती त्यासाठी हो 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 त्यांनी काल विषय घ्यायला पाहिजे होता त्यांना जे अपेक्षित राज्यभर होतं ते नाही झालं याच्यावरच त्यांनी ओळखायला पाहिजे होतं की समाजाची दिशा समाजाचं म्हणणं हे ओबीसी आरक्षणाकडून हे त्यांच्या हक्काचं आहे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्याबद्दलचं आहे काल आधी विषय नव्हता आपण काल विषय घ्यायला पाहिजे होता खरंच ते जर स्वतःला मायबाप राज्याचं समजत असतील पालकं तो स्वीकारला असं समजत असतील कायदे जर मानत असतील तर त्यांना नक्की स्वच्छता आलेला असावा की आपण जे अपेक्षित आपल्या नजरासमोर ठेवलं होतं आनंद काय जे असेल ते ते राज्यभरात काय झाले आणखीन तरी व्हावं कारण आज तर आम्ही आता पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी बारा वाजता बैठक बोलवली बारा एक वाजलं समजा आम्ही खेड्यापाड्यातले लोक ते यायला पुढं उशीर होतो बारा एक वाजेपर्यंत सगळे बांधव येऊन पुढच्या आंदोलनाची दिशा फायनल करणार आहेत पण आता आंदोलन थांबणार नाही आहे आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आता आमच्या पुढे पर्याय पण नाही महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ आम्ही पूर्ण केली आहे मात्र तुमच्या बोलण्यातून हे वाटतं की मराठा समाजाच्या तोंडाला फक्त पानं पुसली आहे त्यामुळे कुठेतरी भवितव्याचा प्रश्न निर्माण होतोय का आणि ही फक्त खिळी आहे का नक्कीच राजकारण डोक्यासमोर ठेवून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठ्याच्या मातावर पुन्हा निवडून यायचं आणि मराठ्यांचेच पोरच वाटलं करायचं मराठ्यांनी यांना निवडून आणायचं मोठं करायचं आणि यांनी इथून इथं आहे तोपर्यंत आम्हाला तुमचे शेत म्हणायचं इथं म्हणजे निवडणुकीच्या काळात आणि तिकडे गेले की त्यांच्या कोण बोलायचं म्हणजे ते लिहि गरजेचे आहेत म्हणते म्हणजे जे त्यांना मतदानच करीत नाहीत ते त्यांच्यासाठी चांगले म्हणजे जे मोठं करते ते आणि हे पोरं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलं पण त्यांना आता येऊन लक्षात आलं असेल की मराठा बदलला आहे शंभर टक्के बदलला आहे आणि खरंच ते शाणे असतील तर त्यांनी आता कालचे होऊन तरी ओळखून घ्यावं मराठा खरोखर बदलला आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी त्यांनी करावी आम्ही तर अंमलबजावणी घेतल्याशिवाय आता नाही हटत आहे त्यांनी मनानेच म्हणायला पाहिजे कारण मुख्यमंत्री साहेबांवरती या राज्यातल्या लोकांचा विश्वास आहे की ते देतील त्यांनी विश्वासघात होईल असं वागू नये स्पष्टच सांगतोय हां त्यांनी विश्वासघात समाजाचा होईल असं त्यांनीच वागू नये पदाला दुय्यम किंमत द्यावी पण समाजाची त्यांच्याबद्दलची जी भावना आहे ती त्यांनी थोडीसुद्धा ढळू देऊ नये थोडीसुद्धा कारण शेवटी समाजच मोठा असतो ती ती त्यांनी ढळू देऊ नये त्यांनी मनानेच सांगावं थोडी अपूर्ण आहे शपथ माझी आणखी होई होईपर्यंत कारण त्या व्यासपीठावरूनच वाशीचे आम्ही सांगितलं होतं या गुलालाच अपमान होऊ देऊ नका आणि त्यांना कोण करत करू देत नसेल तर त्यांनी स्पष्ट नाव सांगावं आणि आपण बाजूला सारखावं त्यांनी नाव सांगून की इथं मला अडचणी येतात कोण त्यांना करून देत नाही पाटील आरक्षण तेच करत नाहीत असं त्यांनी सांगावं हे जे दहा टक्के आरक्षण दिलं गेले ते टिकेल की नाही याच्याबद्दल आधीच त्यात आता शरद पवार असं आज म्हणाले की हे आरक्षण टिकेल की नाही त्याबद्दल मला सुद्धा शंका वाटते तुम्हाला काय वाटतं टिकणार आहे का आरक्षण मी कालच सांगितलं आम्हाला त्या शि नाही ते टिकून येत नाही टिकू आता दिलं गोरगरेबांनी दिलं दोन तीन जणांना लागत होतं शे दीडशे लोक घेणार आहेत दिलं गोरगरिबांनी त्यांना त्यांनी गोरगरिबाला द्यायला पाहिजे होतं ते टिकल नाही टिकल तेच नाही पडायचं आम्हाला आम्हाला आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या लेकरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण या ओबीसी आरक्षणातून मिळतं आहे आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आम्ही कोणा हिसकून घेत नाहीत कोणाला धक्का नाही बुक्का नाही काही नाही त्यांचं त्यांनाच हे आमचं आम्हालाच हे कारण आम्ही तिथंच येत फक्त आमचं ते आत्तापर्यंत खात होते आमचं आम्हाला फक्त ते मिळायला लागलं आता आणि ते आमच्या लेकरांना राज्यापासून केंद्रापर्यंत ये ना आमचे लेकरं केंद्रापर्यंत अधिकारी होतील ना आणि तो मी तरी देऊन कशाला कुठून ठेवता येते आम्हाला ती टिकल नाही टिकल असं प्रत्येकाचं मला आहे तर राजकारण नाही करायचं मी राजकारण फिचकारण करत नाही ना सत्ताधाऱ्याकडून ना विरोधकांनी फिराव गोल माझा सगळा दैवत समाज मायबापच मायबाप समाज त्याच्यामुळं आमच्या हक्काचं आम्हाला जे पाहिजे ते मात्र अंमलबाजीने आता आम्ही मिळवणार आज दिशा ठरवणार आणि आंदोलनाचा प्रयोग सुरू झाला म्हणून समजायचं पाटील साहेब आपण काल बघितलं तर देवेंद्र फडणवीस मीडियाचे बोलताना असं म्हणाले की आता आरक्षण दिले आणि यानंतर ज्या जाहिराती निघतील नोकऱ्यांच्या असतील किंवा इतर जाहिराती असतील त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाजाला जे आरक्षण दिलं त्याचा समावेश असेल ज्या नियुक्त्या असतील त्या आता या आरक्षणानंतर मराठा समाजाचं पण त्याच्यात सहभाग असेल त्याच्यात इन्क्लूड असेल तेवढं पहिले नियुक्त्या दिल्या तर बरं होईल ना एचबीसीचे बी एसीबीसीचे ते दिले तर चांगलं होईल फुकट त्या पोरांवरती गुन्हे दाखल झालेले शांततेत बसून ते बी जरा मागे घेतलं ते एक बरं होईल हाय आपल्या हातात काही पथरवाळी तर आपण दिलं पाहिजे मोकळ्या मनाने सगळं आपल्या ताटावर घेण्यापेक्षा ओली ओली थोड्या सगळ्याला दिलं तर बरं होईल मोगम गुन्हे दाखल केलेत ही तुमचीच आई बहीण होती अंतरवालीतली ही दुसऱ्याची कोणाची नव्हती तिच्या डोक्याच्या चिंधड्या झाल्यात तिच्या अंगातल्या आणखीन गोळ्या निघत नाहीत आणखीन तपासायचं असलं तर या एकदा तपासायला जर राज्यातल्या माता माऊली जर माय बहीण समजत असलं तर एकदा या तपासायला आणखीन गोळ्या आहेत असे जवळपास साडेतीनशे चारशे लोक आहेत असे असणारे आणि आकडा सांगतायत वेगळा आणि पोलिसाचा आकडा सांगताय वाढून थोडं या आले ठेप्यावर नसता पोलिसाच्याच गळ्यात हात टाकून हिंडायची वेळ येणार आहे तुमच्यावर बघा जरा त्या केसेस मागं घेता येत असले तर हैदराबादचं गॅजेट घेणं म्हणजे काय एखादा परदेशातला ग्रंथ घेणं नाही परदेशातला ग्रंथ उचलून नाही आणायचा म्हणून आता त्याला परदेशाच्या परवानग्या लागते लागत्या आंतरराष्ट्रीय यांच्या परवानग्या काढाव्या लागत्या खूप देश ब, ब, बदलून लांब लागणार लागणारे गॅजेट घेणं म्हणजे लय मोठा विषय नाही आहे समिती स्वीकारू शकते हैदराबादचं है है गॅजेट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट स्वीकारू शकते सातारा संस्थांचं स्वीकारू शकते काय केलं तुम्ही लोकांना सांगण्यासारखं केलं काय आधी सूचना काय अडतीस आधी काल एवढं मोठं अधिवेशन असून सुद्धा नाही केली आमच्या लोकांचा थोडाही फायदा झाला नाही कालचा अधिवेशनात जनतेला फायदा व्हायला पाहिजे होता तुम्हाला, तुम्हाला तुम्ही मोठे समजत असताल निर्णय घेऊन हो। जनता नाही ना म्हणत आता किती खुशी व्हायला पाहिजे होती मी मागं सांगितलं होतं तुम्हाला एकमेकाला जर दिलं तर मग होतो त्याने मला दिलं आपल्याला इथून पाच किलोमीटरवर जायचं नाही एखाद्या मोटरसायकल दिलं तर आपण खुश होतो त्यांनी दिली मग तुम्ही मोटरसायकल देऊन ते नाराज कसं काय तुमच्यावर याचा अर्थ तुम्ही मोटरसायकल दिली पण पेट्रोल काढून घेतलं तुम्ही अंमलबाजवणी केली नाही तेच आरक्षण दिलं तुम्ही पण अंमलबाजीवणी केली नाही त्याची सगळ्या सोयऱ्याची कसे लोकं खुश होतील तुम्ही हे बी देऊन ते बी दिलं असतं ना आज पंधरा दिवस तुमच्या अंगोरचा गुलाल निघाला नसता पंधरा दिवस मोटरा जरी सुरू केल्या असत्या चौकून तुम्हाला धुवायला आणि सोड्याने सात दिन जरी घाशीला असतं गोट्याने तुम्हाला तरी पंधरा दिवस तुमच्या अंगोरचा गुलाल निघाला नसता ओ छाती ठोकून सांगतो गुलाल निघाला नसता तुमच्या अंगावरचं कळू द्या आणखीन तरी आली समजतो बरं होईल तुम्हाला आणखीन बी जनतेचा आहे विश्वास एक दोन दिवस तुमच्यावर एकदा का आंदोलनाची तारीख ठरली बस संपला विषय तर पाटील तुम्ही म्हटले होते की निवडणुका हो दिल्या जाणार नाहीत किंवा निवडणुका होणार नाहीत निवडणुका घेणार नाहीत मात्र तुम्ही आता म्हणताय की हा जो काही निर्णय घेण्यात आला हा फक्त निवडणुकांचा विचार करून जो आहे तो घेण्यात आला आहे म्हणजे फक्त जागा निवडून यावा फायदा व्हावा सरकार यावं यासाठीच एखाद्या समाजाचा बळी जातोय का किंवा दिला जातोय का एकदा असं ते निवडणुका जवळ आल्यावर दिलं तर अठराला त्याचा फायदा त्यांना त्यावेळेस झाला होता पण आता समाजाचे लक्षात हे हे लक्षात आलं त्यावेळेस दिलं होतं ते आरक्षण रद्द झालं ते आरक्षण रद्द झालं आणि तेच पुन्हा दिलं तेच पुन्हा दिलं म्हणून समाजा लक्षात आलं तेच हे पहिले पण आपले पोरं फसलेले त्यावेळेस आपलं मतं घेतले आणि ते टिकलं नाही आपल्याच पोरांचं वाटलं झालं देऊन बी तेच प्रयोग आहे लोकांच्या लक्षात आलं पुन्हा पुन्हा त्यांना जान, ते पहिल्यासारखं लय मोठे आणायचे निवडून एकशे सहा सारखे आणि लोकांच लक्ष झालं हे जाणार दिलं त्यामुळं आणि याच्यात फरक ओळखावा त्यांनी आता लोकांच्या उत्साहात शान व्हावं आणि समाजाला दोन्ही द्यावं ते दिलंय ते आणि सगळ्या सोयरीच्या अंबलबाजून नाही नाही बहिष्कार फायस्कर समज निवडणूकच घेणार नाहीत ते एवढा मोठा ज्वलंत मुद्दा असतो निवडणूकच राज्यात घेऊ शकत नाहीत हे घेतल्यावर अंमलबजावणी झाल्यावर ती निवडणूक येऊ शकते तोपर्यंत तेच घेणार नाहीत मनानं बरं विरोधाला विरोध नको म्हणून एकमताने हे जे मंजूर झालेलं आहे हा कायदा अधिवेशनामध्ये असं शरद पवार म्हणाले म्हणजे मनात नसतानाही विरोध केला नाही असं म्हणायचं आहे का त्यांना किंवा तुम्हाला असं वाटतंय का विरोधाला विरोध नको म्हणून फक्त एकमताने मंजूर केला का नाही नाही हे बघा माणूस कधी एकमताने ठराव पास करतो समोर त्याचा फायदा नसल्यावर किंवा मग त्याचा फायदा असल्यावर आता सत्ताधाऱ्यांचा फायदा असन म्हणून तिकडून बोलले यांचा नसन त्याच्यात फायदा पण यांना माहीत असन की जनतेचा फायदा होत नाही याच्यात मग हा म्हणाल का हरकत असं बोललं जातं की आमदारांना बोलू दिलं नाही समाजातांना आम्हाला तुम्ही तसे पत्र दिले का सगळ्यांनी की सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल अंमलबजावणी करावी त्याबद्दल आम्हाला मत मांडायचं तुम्हाला बोलू दिलं नाही तर पत्र तरी दिलेत का तुम्ही दाखवा आम्हाला सगळे आमदार मराठ्यांना दाखव आता याड्यातच काढू नका बोलू दिलं नाही आणि ज्यावेळेस बोलायला जागा होती नागपूरला तेव्हा किती आमदार बोललेत हे मराठ्यांच्या डोक्यात फिट नाव आहेत बोललेले मराठ्यांकडून आणि न बोललेले ते नी तर कागदावर लिहूनच ठेवलेत तिथं तर बोलायला जागा होती तेव्हा तर पन्नास टक्केचे वर बोललात आता बद्दल बोललात का दाखव हे बघा काय असतं थोडी डोक्यातली हवा कमी केली पाहिजे थोडी ज्या जनतेनं मोठं केलं त्यांच्याबद्दल आपण काय केलं थोडी हवा कमी केली बाई डोक्यातली आमचं कोणीच काय करू शकत नाही म्हणजे मोठ्याची आहे केलं तो कोणी काय करू शकत नाही तो कोण लागून गेला रे तो कोणीच काही करू शकत नाही ही कोणती भाषेत होई तो आमदार आहे मंत्री आहे म्हणून मग कोणीच काही करू शकत नाही आणि तुला हे कोणी मोठं केली आणि यांच्या पुढं तो कोणीच काही करू शकत नाही आणि ते यांना शिकायला लागला होईल तो आम्हाला गोरगरीब मराठा मग कोणीच काही करू शकत नाही तो या संग वेळ पडली ना तो कुटुंब तो हे पुतने तेच घेऊन हिंडा लागणार रे तुला डांबरी थांब थोड पाटील समाजवादी थोडा संतापलेला आहे सोशल मीडियावर मराठा नेत्यांच्या नावानं भावपूर्ण श्रद्धांजलीचे पोस्टर आणि किंवा पोस्ट आहे ते व्हायरल होत आहे ते नाही मला माहित ते समाजाची भावना आहे काय ते त्यांचा अधिकार आहे समाजाला काय अधिकार आहे का नाही त्यांना वाटत असेल त्यांना त्यांना वाटत असेल ना की आम्ही यांना मोठं केलंय आमच्या पोराच्या बाजून हे उठला नाही याची गरज काय मी म्हणतो वै त्याला इतकं मोठं केलं त्याची गरजच काय आपल्याला आपल्याला लग्नाल या वा ते काय वावरात ना राणाली येत नाही खरबर आपल्या ना आऊ तानाली येत नाही ना शंभर रुपयाचा बाजार घेऊन देत नाही हा हो कामाचा काय नेमक्या आपल्या उलट त्याच्या अंगोरचे पांढरे कडक कडक कपडे आहेत ना ते माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे आहेत हो नसता तुला ठेगळ्याचेच कपडे घालावं लागले असते देण्यातनात ठेव हवा आणखी नाही देऊ नको मग उळून बघ थोडा विचार कर ज्या ज्या समाजाने ज्या ज्या वेळेस या खाद्याला डोक्यात घेतलं ना त्याला आणखीन गुलाला लागून दिलेलं ला नाही आणखीन हा पाटील साहेब घटनाज्ञ उद्धास बापट एका मुलाखतीमध्ये का काल म्हणाले की त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे आरक्षण आहे ते पन्नास टक्क्याच्या जा वर जाते त्यामुळे ते टिकत नाही आणि आधीच्या सुद्धा त्यांनी नियम सांगितले आहेत पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जी मागणी करताय ज्या पद्धतीने ओबीसी मधनं समावेश केला जाऊ शकतो मराठा समाजाचा ते केलं जाऊ शकतं आणि त्याच्यामध्ये क्रिमिलेअरची अट घातली जाऊ शकते जेणेकरून जा ज्यांना खरंच गरज आहे त्यांना ह्याचा लाभ मिळेल आणि बाकी ज्यांना गरज नाही त्यांना मिळणार नाही तुमचं काय मत सरांचं बरोबर आहे की ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे आणि आता ती काय प्रक्रिया होणार आहे कशी होणारे भोसले साहेबाच्या समितीचा अहवाल आला आहे का नाही त्याचा अभ्यास झाला आहे का नाही ती दाखल केली का नाही कारण त्याच्यात नुसतं मराठा समाज मागास सिद्ध करणं एवढाच प्रयोग नाही त्याच्यात दहा अकरा प्रयोग आहेत ते, ते सगळे केलेत परिस्थिती कशी दाखवली न्यायालयाला कसं सांगणार सगळ्या कलमाला धरून ते ज्यांच्या बाकीच्या त्रुटी भरल्यात का नुसतं मागास सिद्ध केलं म्हणजेच मिळालं असं नाही पण जाऊन आम्हाला त्या लफड्यात पडायचं नाही ते आरक्षणच आम्हाला पाहिजे नाही तर मी काय सांगत बसू ते लफड ते दू, ते दोघं गती घाला पाहिजे आणि ते शंभर दीडशे जण आहेत ते पाहिजे इकडे करोडाला आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबाजावणी पाहिजे पाटील आता जाम हा शब्द वापरला होता दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकार किंवा सत्ताधारी आता लोक बारा एक वाजेपर्यंत येतील तेच ऐकणार आहेत काय असतं टप्प्यातले आंदोलन टप्प्या आहेत ना टप्प्याशिवाय आपण आंदोलनच नाही करीत हा टप्प्याशिवाय करीत नाही पहिल्याच टप्प्यात दानका बसतो यांना पुढच्या टप्प्यात हेच राहून जाते आमचे पुढचे त्याच्यापेक्षा बेकार असते या ठिकाणी समाज बोलला जाते समाजाच्या माध्यमातून की तुम्ही उपोषण सोडावं फक्त समाजाला दिशा द्यावी कारण आता तुमची गरज आहे समाजाला आणि तुम्ही स्वतःचं आयुष्य डावावर नाही लावता समाजाच्या बाजूने उभं राहावं यासाठी समाजाची भावना बरोबर आहे परंतु मी तरी कोणासाठी करतो समाजासाठीच करतो आहे जीव डावावर लावतोय तुम्ही म्हणता तर समा समाजासाठीच लावतो आहे मी कुठं स्वस्वार्थासाठी लावतो आहे आज सगळं ढकलून दिलं आहे मी संसाराची राख रांगोळी माझ्या तोंडाने म्हणण्यापेक्षा माझं कुटुंब ढकलून दिलं आहे बाजूला मी मी काय काम करतो समाजासाठी उपचार सोडलेत समाजासाठीच समाजाला न्याय मिळावा म्हणूनच परंतु न्यायालयाचा अवमान करायचा नाही न्यायालयाचा सन्मान करायचा आहे म्हणून रात्री परत वकिलांची एक टीम आली होती मुंबईचे पण होते इथले पण होते की हे करायचं आहे सांगितलं मी त्यांना ठीक आहे सन्मान करून न्यायालयाचा मी आज उपचार घेईन म्हणून कारण मग मी कायद्याचा आदर करतो चला धन्यवाद पंचावन्न साठ टक्के राज्यात आम्हीच आणि निवडणूक घेऊन काय करी? करीन करीन काय आम्हीच पाच सात कोटी येतं निवडणूक घेऊन करीन काय ते येणारच नाही ये कारण मराठा आरक्षण हा ज्वलंत मुद्दा आहे या राज्यात केंद्र सुद्धा सांगू शकतं त्यांना नका घेऊ म्हणून मोदी साहेब सुद्धा सांगू शकते अमित शहा साहेब सुद्धा सांगू शकते मराठ्यांचा आधी प्रश्न मार्गी लावा मग निवडणुका घ्या गडबड करू नका तुम्हाला इकडं चालले तर आकडा गुण गुणायला गुन्हा हे करते ते प्लस, प्लस जोर आहे इतके आले पाहिजे याबाहेर ना इकडं मराठ्याचं म्हणून पाय पाहिजे तितके आले पाहिजे तुला गप्पात अशा ठोकी देत आकड्यावर आकडे जोडी देत निवडणुका नाही होणार तेच घेणार नाहीत आम्ही कुठं म्हणतोच नाही होणार तेच घेणार नाही चला शेवटचा प्रश्न आजपासून बारावीच्या परीक्षा सुरू होत आहेत तुम्ही आवाहन आज सुद्धा एकदा मराठा समाजाला आवाहन काय कराल तुम्ही परीक्षा सुरू होत आहेत रास्ता रोको वगैरे करू नाही करणारच नाहीत ना आम्ही एकदा सांगितलं की आमचे माणसं नाही करत मराठा समाज आम्हाला विद्यार्थ्यांची जाणे म्हणून तर आम्ही त्या दिवशी सांगितलं ना जरी रास्ता रोको केला तरी पहिला रस्ता त्यांना द्यायचा हां <laughs> आणि आता तर नाहीच आहे ना परीक्षा जरी सुरू झाल्या तरी नाहीच आहे कारण आमचा मराठा समाज असा नाही आडमोटपणा करायचं म्हणून नाही करत पण एकदा उतारलं की आटत मागं हां आता पहिली आहे मराठी एक होत नाहीत आणि एकदा जर झाले तर ते पुरो युद्ध जिंकूस तर माघारी येत नाहीत हां टिळाचं लावून येतात कपाळाला अशी जाती माघारी नाही फिरत टिळाचं लावून माघारी आणणार बिगर टिळ्याचं उघडं कपाळ घेऊन मराठी माघारी फिरतच नाहीत म्हणून तो सहा झाले आंदोलन सुरू आहे एकदा सुरू केलं शेवटपर्यंत त्याचा मार्ग निघूस तर माग नाही केलं महिनाभर पंधरा दिवस बंद केलं परत पंधरा दिवस सुरू केलं सलग सुरू आहे अंबल बाजून आणखी नाही सलग सुरू राहणार आहे म्हणजे त्याला युद्ध म्हणतात युद्ध असं होतं का का लढायला गेल्यावर घंटाभर लाडा थांबरे मला जशी आता मला पाणी पिऊन उशी झोप होतो परत सुरू करू आपण तू त्या लिंबाखाली झोप मी या आंब्या झाडाखाली झोप होतो सुरू सुरू मग त्याला सहा महिने लागू दोन महिने लागू पंधरा दिवस लागू नाही एका घंट्यात मिळू एक तर तो, तो आउट नाही तर आपलं आपण आऊट असं युद्ध होतं पहिलं तसंच आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा गणिमिकावा आणि विचार घेऊन आपला बी ते झपका चालू आहे सुरू करायचंच नाही केलं ना मग त्या आंदोलनाला तीन दिवस लागू चार दिवस लागू सहा महिने लागू ते यश आणल्याशिवाय मग नाही मराठ्यांना विजयाचा टिळा घरी लावून जायची सवय आणि ते मराठी आम्ही आहेत चलो धन्यवाद